भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो आहे. सध्या मात्र भारतात कृषीची म्हणजेच शेतीची अनेक समस्यांना तोंड द्यावे लागेल अशी स्थिती आहे. यामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या असेल, विभक्त होणारी कुटुंब पद्धती, त्यामुळे जमिनीचे पडणारे तुकडे असतील, दुष्काळ असेल, अशा या ना त्या अनेक प्रश्नांना तोंड द्यावं लागतं आहे. मात्र या सर्वांवर उपाय म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यात खेड या गावात राहणाऱ्या ऋषी कृषी मोहन देशपांडे या अवलियांनी अनेक उपाययोजना सांगितलेल्या आहेत. त्यांना ऋषी कृषी असं म्हणून ओळखलंही जातं आहे. ऋषी ते कृषी हा त्यांचा प्रवास आपण Newstelच्या या विशेष भागात पाहणार आहोत. नमस्कार सर, Newstelच्या या विशेष भागात आपलं स्वागत. माझा पहिलाच प्रश्न असा आहे की ऋषी आणि कृषी याच्याबद्दल जे काही आहे ते थोडं विस्तारानं कसं सांगाल?
ऋषी कृषी हा ऋषी हे एजी ॲग्रिकल्चर सायंटिस्ट होते. जंगलात राहून शेती कशी करायची ते शिकवत होते. आजचे सायंटिस्ट मात्र AC foreign scientist आहेत, एअर कंडिशन रूममध्ये राहतात. फॉरेनहून जे काही येतं आहे ते सांगतात बस. त्यांनी सूर्योदय बघितलेला नसतो, सूर्यास्त बघितलेला नसतो. ऋषी मात्र स्वतः शेतात राहून प्रयोग करून आपले निर्णय देत असत. हा मुख्य विषय. आणि त्यांचा मुख्य हेतू हा की जमीन सजीव ठेवा, जमिनीमध्ये जीवाणू वाढवा, पीक घ्या, जीवाणू मारून पीक घेऊ नका. लक्षात आलं? आणि जीवाणू मारून पीक घेणं ही आजची पद्धत झालेली आहे. रासायनिक खता औषधांनी जीवाणू मारले जातात, पिकं घेतली जातात. आश्चर्य वाटेल, आश्चर्य वाटेल, पंजाब हरियाणाला मी गेलो, तिथं ते मला म्हणाले शेतकरी, आम्हाला खूप वाईट वाटतं. का वाईट वाटतं? या शेती पद्धतीनं उत्पन्न तर तुम्हाला जादा येतं, मग तुम्हाला वाईट का वाटतं? वाईट एवढ्याचसाठी वाटतं की आमची मुलं हिंसाचारी, अत्याचारी, बलात्कारी बनलेत. लगेच उत्तर गेलं, मुलं बलात्कारी बनली नाहीत, मुलं बलात्कारी, हिंसाचारी, अत्याचारी तुम्ही बनवलंय. कारण हे छांदोग्य उपनिषदामध्ये सांगितलंय, जसं अन्न तसं रक्त, जसं रक्त तसे विचार. तुम्ही जर विषारी अन्न मुलांना खायला घातलं तर विषारी विचार येणार, जसे विचार तशी कृती होणार, मग दोष कुणाचा?
दोष कुणाचा? मग याच्यासाठी तुम्ही रासायनिक खतं, रासायनिक औषधं शेतात नेऊ नका. तरीसुद्धा तुमचं उत्पन्न जादा कसं येईल ते मी तुम्हाला समजावून सांगतो. त्यासाठी तुम्ही एक देशी गाय बाळगा बस. देशी गाईच्या साहाय्यानं तुम्ही सेंद्रिय शेती करावयास सुरुवात करा. सेंद्रिय शेतीसुद्धा करत असताना मी परत इथेही बदल करतो. कारण काय झाले माहिती आहे, शबनम बॅग गळ्यामध्ये अडकून सेंद्रिय शेती सेंद्रिय शेतीचा नारा लावणारे लोक खूप झाले, नारा लावणारे खूप झाले. तुम्ही ऋषी कृषी करा आणि ऋषी कृषी कशी करायची त्यासाठी मी पुस्तक लिहिले, अहिंसक ऋषी कृषी देशपांडे कृषी तंत्र. हे पुस्तक भारत सरकारनं सर्व देशभर वितरित केले. अमेरिकेत या पुस्तकाचं भाषांतर झालं, organic farming with respect to cosmic energy. कारण सर्व गोष्टी कॉस्मिक एनर्जीवर अवलंबून आहेत. हा मूलभूत सिद्धांत 5000 वर्षापूर्वी व्यासमुनींनी सांगितले. आम्ही काहीच सांगितलं नाही. मी तर स्वतः सांगितले असं कधीच म्हणत नाही. हे सगळं तुमचंच आहे, तुमच्या पूर्वजांचं आहे. तुम्ही सगळं विसरलात ते मी तुम्हाला तुमच्या भाषेत सांगायचा प्रयत्न करतो. नुसता प्रयत्न करत नाही. इथं रामदास आले, आधी केले मग सांगितले. अगोदर मी स्वतः केलं, लोकांच्याकडनं करवून घेतलं आणि मग मी पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकामध्ये सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. कारण पहिली माझी मुलाखत 1995 साली झाली, तेव्हा दररोज 200-250 पत्र येत होती. त्या पत्रातलं कॉमन, सामान्य, सर्वसाधारण प्रश्न घेऊन त्याची मी उत्तरे माझ्या पुस्तकात दिलेली आहेत.
आजवर एक क्षेत्रात तुम्ही मोठं काम केलं आहे, अजूनही करता आहात. तर शेती करत असताना किंवा कृषी क्षेत्रात आज एकंदरीतच कशा पद्धतीनं, कोणत्या विशिष्ट पद्धतीनं काम करायला हवं असं तुम्हाला वाटते? कोणती विशिष्ट पद्धत असायला पाहिजे?
एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी तर हल्ली शेतकऱ्यांना सांगतोय, तू कुणाचं काही ऐकू नकोस, कुणाचं काही ऐकू नकोस. तू स्वतः 20 गुंठे शेती कर माझ्या पद्धतीनं, आणि जर तुला त्यातून फायदा झाला तर त्याच पद्धतीनं शेती कर. कारण आज शेती करत असताना अनेक मतप्रवाह येतात, त्यापैकी महत्त्वाचा मतप्रवाह अगदी मुख्यमंत्र्यापासून सगळे सांगतात. काय सांगतात? ठिबक सिंचन करा. ठिबक ही अशास्त्रीय पद्धत आहे, माझा त्याच्यावर तडाखाच आहे. कारण जमिनीमध्ये मुळाची सहज प्रवृत्ती जमिनीखाली जाण्याची असते, जमिनी वर येण्याची नसते. आणि जेव्हा तुम्ही ठिबक करता त्यावेळेला मुळं वर येण्यासाठी हपापलेली असतात.
मूलभूत सिद्धांत तो आहे. मग पाणी कमी पडतं काय करावं? राजे, पाणी कधीच कमी पडत नाही. तुम्हाला जरी वाटलं अगदी राजस्थानमध्ये मी गेलो तिथं पाणी कमी पडते असा माझा शेतकरी ओरडतच नव्हता, कारण जीव जंतू जमिनीखाली तयार झाले तर आश्चर्य वाटेल, 1 स्क्वेअर मीटरमध्ये जर जीवजंतूचं प्रमाण अधिक असेल तर दररोज रात्री अर्धा लिटर पाणी आपोआपच तयार होतं, कारण मलमूत्राच्या स्वरूपात ते जीवजंतू वनस्पतीला देत राहतात, तेवढ्यात वनस्पती जगते. त्यामुळं पाणी कमी झालं, पाणी कमी पडलं, हे सगळं रासायनिक खतांनी निर्माण केलेले प्रश्न आहेत. फक्त रासायनिक खत, रासायनिक औषध सोडा, प्रश्न सुटायला सुरुवात होईल, प्रश्न सुटायला सुरुवात होईल.
रासायनिक खतं सोडा असं तुम्ही म्हणताय, मग रासायनिक खतांना तेवढाच चांगल्या दर्जाचा कोणता पर्याय आता तुम्ही सांगा.
एकच अहिंसक ऋषी कृषी देशपांडे कृषी तंत्र हा सगळ्यात उत्तम पर्याय आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुम्ही रासायनिक खताने ऊसाचं उत्पादन किती घेता? 20 टन, 25 टन, 30 टन. माझ्या शेतकऱ्याने 120 टन, 120 टन ऊस घेतलेला आहे आणि विश्वास बसणार नाही म्हणून त्यानं फोटो आणि ऊस भरत असताना फोटो आणि याच्या कारखान्याच्या स्लिप मला पाठवल्या. एकदा ऊस तोडून भरत नाही, दोन दोनदा ऊस तोडावा लागतो तेव्हा त्याचा ट्रकमध्ये भरला जात असे. रासायनिक खतापेक्षा सेंद्रिय शेतीनं उत्पादन अधिक येतं. राज्य, हे माझं मत नाही आहे, माझं मत नाही आहे. सेंद्रिय शेतीचे महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला साखर कारखाना हा कुठला सांगा? बाळासाहेब विखे पाटलांचा, बाळासाहेब विखे पाटलांचा प्रवरानगरचा. तिथं त्यांनी प्रयोग केले, त्यांनी सगळे प्रयोग केले. रासायनिक खताचा ऊस निराळा, रासायनिक खता शेजारचा सेंद्रिय शेतीचा ऊस निराळा, ऋषी कृषीचा ऊस निराळा. आश्चर्य वाटेल, या तिन्ही ह्याच्यामध्ये ऋषी कृषीचा ऊस नंबर 1चा दिसून आला. त्याच्याही पेक्षा आणखीन एकाने प्रयोग केला, ग्रामपरिवर्तनचे शितोळे म्हणून आहेत. मीठ फुटलेल्या जमिनीमध्ये ज्याच्यामध्ये गवताचं पान उगवत नाही अशा जमिनीमध्ये सुद्धा माझ्या त्या शेतकऱ्यानं ऊस घेतलाय. अहिंसक कृषी कृषी देशपांडे कृषी तंत्र याला पर्याय नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, थोडं राजकारण आहे त्याच्यामध्ये, कारण माझं आडनाव देशपांडे आहे, माझं आडनाव पाटील जाधव घोरपडे चौगले असतं तर पवारांनी मला उचलून धरलं असतं. तुम्ही उचलून धरा अगर धरू नका, मी माझ्या कामातून मोठा होतो बस. माझे शेतकरीच मोठे करतात मला.
मी आहे तसाच आहे. परदेशात गेलो तरी असाच गेलो की टाय सूट वापरलेला नाही आहे, टाय सूट वापरलेला नाही आहे. आणि हे सगळं कृष्णाने सांगितले. दुरेने एवरे कर्म बुद्धियोगात धनंजया. बा अर्जुना, प्रत्येक गोष्ट जाणीवपूर्वक कर, जाणीवपूर्वक कर. जगाच्या पाठीवर कुठेही गेलात, जगाच्या पाठीवर कुठेही गेलात, माझ्या इतका स्वार्थी माणूस तुम्हाला भेटणार नाही. माझा स्वार्थ एकच, माझं बोलणं ऐकून माझे प्रयोग करून तुम्ही आनंदी झालंच पाहिजे. माझं बोलणं ऐकून माझे प्रयोग करून तुम्ही आनंदी झालंच पाहिजे. त्या आनंदाचा एक कण मला मिळावा हा माझा स्वार्थ आहे. माझा स्वार्थ साधायचा असेल तर तुम्ही आनंदी व्हा, बस, बाकी काही नाही.
सध्या अनेक शेतकऱ्यांना माझं क्षेत्र कमी आहे, म्हणजे शेती माझी कमी आहे, जागा कमी आहे असं म्हणत बसतात, तर त्यांना कोणता संदेश द्याल?
ती थोडीशी अडचण आहे. शेती विभागत विभागत गेली आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या घराण्यामध्ये शेत सोडून घराबाहेर जाणं, शेती बाहेर जाणं हे चालू झालं. त्याला थोडीशी अडचण आहे, त्याला अनेक कारणं आहेत, त्याला आम्ही काही करू शकत नाही. पण आहे त्या शेतीमध्ये अधिक उत्पादन कसं घ्यायचं ते आम्ही सांगतो. आणि याही पुढचं मजा सांगतो तुम्हाला. जेव्हा मी माझा व्यवसाय सोडून शेतीमध्ये आलो, त्यावेळेला गडहिंग्लज शुगर फॅक्टरीचे व्हाईस संस्थापक चेअरमन काकासाहेब शापूरकर त्यांनी मला सांगितलं, शेतीमध्ये तू मूर्ख आहे, शेतीमध्ये फायदा नाही आहे. त्यांना त्या काळी दिलेलं उत्तर आजही माझं उत्तर तेच आहे. मी शेती करायला आलो नाही, मी झाडं करायला आलो आहे, बस झाडं करायला आलो आहे. आज माझ्याकडं 65 जातीची 20,000 झाडं आहेत, बस. झाडं हीच खरी संपत्ती आहे. कारण शेतीमध्ये प्रश्न निर्माण होणार हे माहिती होतंच, त्याला उत्तर एकच झाडं. म्हणून मी माझ्या नातवाला सांगतोय, तू एक सागवानचं झाड तोड, तुला 70-80 हजार रुपये मिळून जातील. तू संपतील पण झाडं संपणार नाहीत, कारण दरवर्षी झाडं वाढतच जातात, वाढतच जातात. सुरुवातीला करावं लागतं, सुरुवातीला केल्याशिवाय काही मिळत नाही, केल्याशिवाय मिळत नाही आणि केलेलं फुकट जात नाही, हे लक्षात ठेवा. हा गीतेचा संदेश आहे, गीतेचा संदेश आहे. आणि हे मी प्रत्यक्षात आचरणात आणलं आणि हे सांगण्यासाठी ते मारुती मंदिर आहे.
सध्या पर्जन्यमान कमी आले, सगळीकडेच हा मोठा प्रश्न आता दुष्काळाचा आहे, ज्याने तोंड वर काढले. अशा परिस्थितीवर शेतकऱ्यांनी काय केलं?
एक गोष्ट लक्षात ठेवा, दुष्काळ हा मानवनिर्मित आहे, मानवनिर्मित आहे दुष्काळ.
कसा? ते 5000 वर्षापूर्वी कृष्णानं सांगितले. 5000 वर्षापूर्वी कृष्णानं सांगितलेलं सत्य आपण अनुभवतोय. यज्ञात भवती पर्जन्य असं कृष्णानं सांगितलं. यज्ञ करा, पाऊस पडेल. म्हणून प्रत्येकाला यज्ञ करणं अवघड आहे, म्हणून होळी हा एक धार्मिक सण तयार झाला. होळी, त्याच्यामध्ये तुमच्या भावना त्यानं गुंतवल्या. होळीमध्ये दान द्या, ते तुमच्या पितरांना मिळेल. भावना त्याने गुंतवल्या. होळीमुळे हवा तापते, गरम होते, समुद्रावरचे थंड वारे येतात, पाऊस पडतो. पण आम्ही शहाणे, आम्ही काय करायला लागलो? दिवसातून मार्चच्या शेवटी होळी करा असं होतं. आता होळी काय, उठेल तेव्हा होळी होते. हजार हजार होळ्या एके ठिकाणी होतात, स्पुटनिकवर सोडली जातात, हवा गरम होते, पाऊस पडतोय. आणि म्हणून मद्रास एक महिना पाण्याखाली राहिलं. एक महिना पाण्याखाली मद्रास राहिलं, त्याला खरं कारण हे स्पुटनिक. विज्ञान हवं, विज्ञानाला पर्याय नाही हे खरं आहे, पण कुठंतरी थांबलं पाहिजे. अति सर्वत्र वर्जयेत. सर्व गोष्टींचा अतिरेक केला म्हणून ह्या घटना घडायला लागल्या. म्हणजे दुष्काळसुद्धा आम्हीच निर्माण केला, लक्षात ठेवा, आम्हीच निर्माण केला. पण हे सगळं निसर्गावर ढकलून आपण रिकामे होतो आणि काय म्हणतो, निसर्गापेक्षा मी शाणा आहे, निसर्गावर मात केली. राजे, निसर्गावर तुम्ही कशी मात करणार आहात? श्वासोश्वास न घेता जगून दाखवा बघू, मग आम्ही म्हणून निसर्गावर मात केली. निसर्गावर तुम्ही मात करू शकत नाही. निसर्गाच्या कलानं तुम्ही चला, निसर्गाच्या साह्यानं तुम्ही चला, तरच जीवन सुखी होणार, नाहीतर दुष्काळ, दुसरा पर्याय नाही. दुष्काळ हा निसर्गाशी युद्ध पुकारल्याचा परिणाम आहे. त्याच्यावर मात करायची असेल तर निसर्गाच्या नियमाप्रमाणे चालत राहा, निसर्गाची साथ घेत चला.
भारत हा कृषीप्रधान देश असताना देखील अनेक गोष्टी असतील ते आयात कराव्या लागतात, त्यामुळे आपण स्वयंपूर्ण बनलेलो नाही.
राजे, एक गोष्ट लक्षात ठेवा, भारत हा कृषीप्रधान देश होता तरी श्रीमंत होता, काही आयात करावं लागत नव्हतं. आमच्यावर हल्ले होत होते, आम्ही झोपडपट्टीवर कधी हल्ले होत नाहीत, आमच्यावर हल्ले होत होते कारण आम्ही श्रीमंत होतो, आम्ही श्रीमंत होतो म्हणून हल्ले होत होतो. त्यावेळेला याचा डामडौल नव्हता, औद्योगिक क्रांतीचा डामडौल नव्हता, याचा तुमच्या याचाही डामडौल नव्हता, तरी आम्ही श्रीमंत होतो. त्यावेळेला शेतीप्रधान देशच होता ना.
मग हे गणित गेलं कुठं? आमचा शेतीप्रधान देश गरीब का झाला? राजे गरीब झाला नाही, त्याला गरीब बनवलं आणि हे सगळं जाणीवपूर्वक झालं. व्हिक्टोरिया राणी महाजहांबाज कपटी कारस्थानी बाई होती. तिनं आम्ही गरीब कसे बनू याचं गणित केलं आणि लॉर्ड मेकालेनं तेच सांगितले, भारतावर जर राज्य करायचं असेल तर भारतातले लोक दरिद्री झाले पाहिजेत व दरिद्री झाले पाहिजेत. भारतातले लोक दरिद्री व्हायला हवे असतील तर भारतातली कृषी व्यवस्था ढासळून काढा. भारतातली कृषी व्यवस्था ढासळून काढायची असेल तर भारतातलं गोधन नष्ट करा, गोधन नष्ट करा. 1893 साली दिलेला हा असेंब्लीमध्ये इंग्लंडमध्ये झालेला ठराव अंमलात आणला आणि पहिला कत्तलखाना कलकत्त्यात उभा राहिला. आणि त्यामुळं मुसलमान लोक गायी मारायला तयार नव्हते. ओल्या चापकाने उघड्या अंगावर कोरडे ओढून त्यांना गायी मारायला लावल्या. हजारो मुसलमान शहीद झाले. ते गोधन नष्ट करा हा लॉर्ड मेकॉलेचा संदेश राणीनं ताब्या अंमलात आणला आणि आम्हाला गरीब बनवलं, आम्हाला गरीब बनवलं, दरिद्री बनवलं, लाचार बनवलं. हे खरं कारण आहे, हे खरं कारण आहे.
कृषीप्रधान देशाला आजही पारंपरिकतेची जोड द्यावी असं तुमचं म्हणणं आहे का?
केव्हाही पारंपरिक जोड देत असताना पूर्वजांनी राज्ये शेता शेजारी शेत असतं, बांधा शेजारी बांध असतो, पण दोन्ही पिकं मात्र भिन्न असतात. हे संशोधनाखेरीज झाले. भारतातला प्रत्येक शेतकरी हा संशोधक शास्त्रज्ञ आहे आणि म्हणून तो शेती करत असताना बांधा शेजारी बांध असला तरी शेतं मात्र पिकं मात्र निरनिराळी घेत असे. त्यामुळं पूर्वज कशी शेती करत होते त्याकडेच जा, पहा आणि तशीच शेती करा, तरच तुम्हाला फायदा होणार, नाहीतर होणार नाही.
एकंदरीतच कृषीप्रधान देशात शेतकऱ्यांना ऊर्जा मिळण्यासाठी सरकारकडून कोणते प्रयत्न व्हावेत असं तुम्हाला वाटतं?
काय होतंय, सरकार कुणाचं? आज जे सरकार आहे हे लोकांचं सरकार नाही, हे नोकरशाहीचं सरकार आहे. राणीने आमच्यावर नोकरशाही लादली, लोकशाही नाही आहे. त्यामुळं सरकार हा शेतकऱ्याचा विचार करूच शकणार नाही. शेतकरी फक्त दरिद्री कसा राहील एवढंच बघितलं जाईल, नोकरांचा फायदा कसा होईल हे ते बघेल. 1905वा वेतन आयोग जाहीर झाला, त्याच वेळेला मी हे लिहिलं एक पुस्तक, वेतन आयोग रद्द करा.
कारण वेतन आयोगाने शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढायला लागल्या. आश्चर्य वाटेल, वेतन आयोग काय आहे? त्यामध्ये त्यांनी जे कुठलाही कायदा केव्हा ठरतो? त्यातल्या अटींचं पालन झालं तर. मुख्य वेतन आयोगाची अट काय? कर्मचाऱ्यांचे तास वाढवा, काम वाढवा, कर्मचारी कमी करा. इथं मात्र तसं पाळलंच जात नाही. मग तो वेतन आयोगाने दिलेला कायदा बेकायदेशीर म्हटलं तर चुकलं कुठं? म्हणून वेतन आयोग रद्द करा ही पहिली मागणी शेतकऱ्याच्या जर आत्महत्या थांबवायच्या असतील तर. कारण एक इंग्रजी शिक्षणाने अनेक गोष्टी तुमच्यावर लादल्या, चुकीच्या लादल्या, त्या सगळ्या टाळायच्या असतील तर तुम्ही प्रामाणिकपणे शेती करा बस. आणि प्रामाणिकपणे शेती करायची असेल तर ऋषी कृषीचा आधार घ्या. तुमचे वाडवडील कसे सुखी समाधानी होते, त्यावेळेला कुठे रासायनिक खतं औषधं होती? राज्ये त्यावेळेला काय करत होते माहिती आहे? एक वर्ष पिकलेलं धान्य 3 वर्ष कसं पुरेल हे बघत असत. म्हणजे सलग 3 वर्ष दुष्काळ पडला तरी चालेल. कारण विदर्भाला दुष्काळ नवीन नाही, विदर्भाला दुष्काळ नवीन नाही. 3-3 वर्षाचं धान्य ते ठावेत असत. 3 वर्ष दुष्काळ पडला तरी विदर्भातला शेतकरी सुखी असायचा. आता ते होत नाही, आता ते होत नाही. आपल्याकडं जास्त लांब नाही, आपल्याकडं माढा तालुक्यात एक गाव आहे, तिथं माझे शेतकरी आहेत. त्या शेतकऱ्यांनी इतर देशात इतर भागात जशा बँका आहेत तशी यांनी धान्याची बँक काढली, धान्याची बँक काढलेली आहे. म्हणजे तिथं धान्य साठवलं जातं आणि 3 वर्षाचं धान्य तुम्हाला ते मोफत देतं. 3 वर्षानंतर पिकल्यानंतर द्या, एवढं धान्य पिकत असे. हे सगळं तुमच्या रासायनिक खता औषधाने इंग्रजी विचारसरणीने दूर झालं. तुम्ही परत जा भारतीय संस्कृतीकडं. भारतीय संस्कृती, आश्चर्य वाटेल, भारतीय संस्कृतीच जगाला तारणहार आहे.
आधुनिक भारतात देखील शेती स्वयंपूर्ण करायची असेल, जगवायची असेल, वाढवायची असेल तर त्याला पारंपरिकतेची जोड देऊन प्रामाणिकपणे काम केल्यास हा शेती व्यवसाय आणि कृषीप्रधान देश पुन्हा एकदा कृषीप्रधान आणि सधन होईल असा विश्वास मोहन देशपांडे यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन नरेंद्र देसाईसह अमोल सरीकर, Newstale.